नमस्कार, Prabhat Creative Artमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाण्याची किंवा नळाची पिशवी कशी शिवायची ते बघूया. तर पिशवी शिवण्यासाठी इथे मी उभे आठ इंचाचे आणि आडवे साडेपाच इंचाचे दोन तुकडे कट करून घेतले आहेत. या मापाचे मी दोन तुकडे कट करून घेतले आहेत. त्यानंतर पिशवीला नाडी टाकण्यासाठी साधारण दीड इंचाची पंधरा ते वीस इंच इतकी पट्टी आपण कट करून घेणार आहोत. सुरुवातीला हे जे दोन पार्ट आहेत ते असे एकावर एक ठेवायचे आहेत आणि वरून शिलाई करून घ्यायची आहे आणि दोन्ही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट जोडून झाले की आता ह्या साईडच्या ज्या दोन बाजू आहेत त्या आपण सिंगल फोल्ड करून वरून शिलाई करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला सुद्धा सिंगल फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. आता जी वरची बाजू आहे तिथे आपण डबल फोल्ड करून तिथे नाडी टाकणार आहोत. डबल फोल्ड करून नंतर मग नाडी टाकली तरीही चालते. तर सुरुवातीला इथे आपण नाडी तयार करून घेणार आहोत. नाडी तयार करून झाली आहे. आता आपण इथे वरती नाडी टाकून घेणार आहोत आणि डबल फोल्ड करून शिलाई करून घेणार आहोत. या पद्धतीनं नाडी व्यवस्थित आतमध्ये ठेवून आपण ही शिलाई करून घेणार आहोत. किंवा मग आधी डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये नाडी भरून घ्यायची आहे. आता इथे आपली डबल फोल्ड करून नाडी भरून झालेली आहे. आता आपण ह्या दोन्ही साईडनी शिलाई करून घेणार आहोत, म्हणजे पिशवीचा आकार तयार होईल. साधारण नाडीच्या खाली एक इंच इतकं अंतर सोडायचं आहे आणि अर्धा इंच इतकी मार्जिन ठेवून आपण ही शिलाई करून घेणार आहोत. आता इथे मी ही डबल शिलाई करून घेतली आहे. शिलाई करून झाली की ही पिशवी आपण सरळ केली की आपली ही पिशवी तयार झालेली आहे. हवे असल्यास आपण ह्या नाडीला गोंडेसुद्धा लावू शकतो. एक्स्ट्राची जी नाडी आहे ती कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.